नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EKAGRAA ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लास्ट लेक्चर तुम्ही पाहिलं असेल. लास्ट लेक्चरमध्ये आपण पेपर सॉल्व्हिंग स्ट्रॅटजी घेतली होती आणि त्यावेळेस मला काही विद्यार्थ्यांनी विचारलं होतं की टेस्ट सिरीजचं काय आहे, तर टेस्ट सिरीज आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. पंचवीस मार्च पासून आपण टेस्ट सिरीज सुरू करतोय. पंचवीस मे पर्यंत ही टेस्ट सिरीज असणार आहे. या टेस्ट सिरीज मधले पहिले दोन पेपर आपण सर्वांसाठी फ्रीमध्ये उपलब्ध करून देतोय. तुम्ही ही टेस्ट सिरीज ऑनलाईनही देऊ शकता, ऑफलाईनही देऊ शकता. ऑनलाईनमध्ये तुम्हाला टू नाईन्टी नाईन प्राइस या ठिकाणी पेड करावी लागेल आणि ऑफलाईनसाठी तुम्ही सेंटरला येऊन ही एक्झाम देऊ शकता. सेंटरला म्हणजे तुम्हाला दादरच्या आपल्या सेंटरवरती येऊन ही टेस्ट सिरीज द्यावी लागेल. तुम्हाला टेस्ट सिरीज बद्दल एक्स्ट्राची माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी नंबर्स दिसतात, यावर तुम्ही कॉल करू शकता. आणि ह्या ज्या टेस्ट आहेत ऑनलाईन स्वरूपात आपल्या ॲपवरती उपलब्ध आहेत, तर तुम्हाला या क्यू आर कोडद्वारे आपलं ॲप डाउनलोड करायचंय. तर आता सगळ्यांना माहिती आहे पूर्व परीक्षेची परीक्षा आहे, म्हणजे टेस्टमध्ये शंभर प्रश्न असणार आहेत. दहा टेस्ट आपण या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. महत्वाची गोष्ट, आयोग जसं आपल्याला एक प्रश्न मराठी इंग्लिश दोन्ही भाषेत देतं तसंच आपण या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर प्रत्येक पेपरचं तुम्हाला व्हिडिओ स्पष्टीकरण मिळणार आहे आणि तुम्हाला पीडीएफ स्वरूपात देखील ते डाउनलोड करता येणार आहे. म्हणजे स्पष्टीकरणमध्ये तुम्हाला फक्त व्हिडिओ नाहीये, तर प्रत्येक प्रश्नाखाली त्या प्रश्नाचं उत्तर, बरोबर चूक काय आहे, मग बरोबर उत्तराचं एक्सप्लेनेशन, चुकीचे जे तुमचे बाकीचे पर्याय आहेत त्याचं एक्सप्लेनेशन, हे सगळं त्या ठिकाणी असेल. स्पष्टीकरण तुम्हाला अनलिमिटेड टाइम पाहता येणार आहे. त्यामध्ये असं काही नाही की एकदा पाहिलं मग परत व्हिडिओ पाहता येणार नाही, असं काही नाही. परीक्षेनंतर महत्वाचं या ठिकाणी की ऑल इंडिया रँकिंग. आता आपली परीक्षा समजा महाराष्ट्राची मुलं देतील, पण काही बाहेरनं जोडलेले मुलं पण एक्झाम देणार, तर ऑल इंडिया रँकिंगमध्ये जेवढ्या विद्यार्थ्यांनी दिली परीक्षा त्यामध्ये तुमचा रँक किती आहे. आणि वैयक्तिक पेपर विश्लेषण म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येकाचं वैयक्तिक पेपर विश्लेषण त्या ठिकाणी आहे. म्हणजे तुमचा कुठला प्रश्न राईट आला, कुठला रॉंग आला, मग जो राईट आला त्याच्यामध्ये किती सेकंड तुम्ही घेतले, रॉंग आला त्यामध्ये किती सेकंड तुम्ही घेतले. कारण आपल्या परीक्षेमध्ये वेळेचं नियोजन पण जर मी सांगितलं ना तुम्हाला, तर यात तुम्हाला ते पण कळेल की माझा एखादा प्रश्न चुकला पण त्यासाठी मी किती वेळ वाया घालवला, किंवा एखादा प्रश्न मी सोडला तर तो किती सेकंदात सोडला. तर असं डिटेल अनालिसिस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि टेस्ट सिरीजचं काही तुम्हाला डाऊट असेल तुम्ही या ठिकाणी कॉल करा, कॉल करून तुमचे डाऊट क्लिअर करून घ्या. आणि खूप जणांचं तेच असतं की आम्हाला काय माहिती पेपर चांगले की नाही आहेत. घ्या मग, फ्रीमध्ये दिलंय ना, फ्रीमध्ये चेक करून बघा पेपर चांगले आहेत का वाईट आहेत. आणि स्पष्टीकरण तुम्हाला लिहून तर मिळणार आहे, पण शिक्षक देखील स्पष्टीकरण करून देणार आहे. आणि मग स्पष्टीकरण जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही त्याचे डाऊट पण विचारा की ह्याचं उत्तर हेच का आलं, असं का आलं. तर इथे तुम्हाला टेस्ट सिरीजचे पूर्ण टाइम टेबल दिलेलं आहे. पंचवीस मार्चला आपला पहिला पेपर असणार आहे, एकोणतीस मार्च. आणि नॉर्मली आपण संडेलाच पेपर ठेवायचं डिसाईड केलेलं आहे, पण आता तुम्हाला माहिती आहे की गुढीपाडवा आला, मग संडेला न घेता मग आपण सॅटर्डेला घेतलं, नाहीतर नॉर्मली संडे टू संडेच परीक्षा असेल. टाईम आपला अकरा ते बाराचा जसा आयोगाचा असतो तसाच आपण ठेवलेला आहे, त्यामुळे कोणालाही कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम यामध्ये येणार नाही.
पहिले दोन पेपर फ्री असतील पंचवीस मार्च आणि एकोणतीस मार्चचा. हे दोन पेपर तुम्ही द्या, तुमच्या मित्रांपर्यंत पण हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण लिंक द्या. लिंक कुठून मिळेल? या लेक्चरच्या खाली आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊ, त्या लिंकवर जाऊन तुम्ही डायरेक्टली टेस्ट सिरीजला त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. आणि हा क्यू आर आहे, या क्यू आर कोडद्वारे तुम्हाला डायरेक्ट ॲपमध्ये जाता येईल आणि जे फ्रीचे टेस्ट आहेत त्या पण तुम्ही देऊ शकता. आणि या टेस्ट सिरीज लाईव्ह होतील त्याच दिवशी पंचवीस तारखेला ही टेस्ट सिरीज लाईव्ह होईल अकरा ते बारामध्ये. आणि मग काहींचं म्हणणे मग सर अकरा ते बाराचा वेळ निघून गेला तर काय, तरीही तुम्हाला द्यायला आपण अलाउड करणार आहोत. पण मोस्ट ऑफ the या टाइमला जर तुम्ही दिली तर खूप चांगलं होईल, कारण नंतर मग तुम्हाला टाइम टू टाइम स्पष्टीकरण वगैरे सगळं मिळून जाईल. एकोणतीस मार्चचं पण आहे. आणि मग त्यानंतर मग इथून पुढच्या ज्या टेस्ट आहेत ह्या सगळ्या पेड स्वरूपात असतील. मग तुम्हाला या दोन टेस्ट सिरीज देऊन जर चांगलं वाटलं तर तुम्ही पुढे पण ॲडमिशन घेऊ शकता. आणि काही जणांना जर आपल्यावरती ऑलरेडी खात्री पूर्ण भरोसा आहे की बाबा टेस्ट चांगल्याच असतील तर तुम्ही डायरेक्ट स्टार्टिंगलाही ॲडमिशन घेतलं तरी काही हरकत नाही. मी काय असं म्हणत नाही की दोन झाल्यावरच घ्या, आधी ॲडमिशन घेतलं तरी काही हरकत नाही आहे. तर हा क्यू आर आहे, क्यू आरला स्कॅन करा, तुमचे काही डाऊट असतील तर या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.